आमच्या वाडीतील आणि जे काही जाणकार मंडळी मगाशी ज्यांची ज्यांची नावं घेतली जातील या सर्वांनी आपण पुढे येऊन या मंडळाला आपण सहकार्य करण्याच्या बदल्यात या दोन्ही रेड्यांचं आपण स्वागत करायचं आहे. प्रेक्षक वर्गांना मी पुन्हा सुद्धा विनंती करतो की झुंज हे आपल्याला बघायला मिळेल या अनुषंगानं आपण सर्वांनी पुढे जाऊ नका. मैदानातील पहिली झुंज संदेश बुरके सोनार विरुद्ध अनिल जाधव गाव नरवड. सुंदर अशी झुंज आपल्या सर्वांना पाहायला मिळणार आहे. प्रेक्षक वर्ग जे बांधावर बसले त्यांनी जरा खाली बसा. बांधावर बसलेल्या पब्लिकनी जरा खाली बसा. संदेश बुरके सोनार गाव मांदोली विरुद्ध अनिल जाधव नरवड. सुंदर अशी झुंज आपल्याला पाहायला मिळते आहे. देवाचं पाणी फिरणारी झुंज. संदेश बुरके सोनार गाव मांदोली विरुद्ध अनिल जाधव गाव नरवड. सुंदर अशी झुंज. देवाचं पाणी फिरणारी झुंज आपल्याला पहिली झुंज. टाळ्यांच्या गजरात, टाळ्यांच्या गजरात कोणी वाजू नका. कैलासवासी सुरेश काशीराम चव्हाण यांच्या स्मरणार्थ आयोजित केलेली ही रेड्यांची पहिली झुंज. संदेश बुरके सोनारगाव मांदोली विरुद्ध अनिल जाधव गाव नरवड. सर्वांनी टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. सुंदर अशी झुंज आपल्याला पाहायला मिळते. रसिक प्रेक्षकांना मी विनंती करतो,
ए काठी बाजूला करतो.
रसिक प्रेक्षक बांधावर उभे असलेल्या सर्व रसिक प्रेक्षकांनी खाली तरी बसून घ्या, नाहीतर बाजूला तरी व्हा. मैदानातील पहिली झुंज संदेश उरके मांदोली विरुद्ध अनिल जाधव गाव नरवड. सुंदर झुंज, सुंदर झुंज अशी पाहायला मिळत आहे.
थांब, पाय काढ, पाय काढ दादू.
आयोजक आणि रसिक प्रेक्षकांना पुन्हा एकदा मी विनंती करतोय, आलेल्या सर्वांना ही झुंज पाहायला मिळायला पाहिजे. आपण ओरडण्यापेक्षा जर खरोखरच आपण टाळ्या वाजवाल आणि त्या रेड्याला प्रोत्साहन द्याल अशी मी आपल्याला विनंती करतो.
ए तुम्ही धावता कशाला मागून?
कोणी आरडाओरडा करू नका. या मैदानातील पहिली झुंज संदेश हुडके सोनार गाव
वाकून कसा
ए, पाय काढ.
मांदोली.
विरुद्ध अनिल जाधव नरवाड. सुंदर अशी झुंज आणि या झुंजेचा आस्वाद घेत असताना कोणी आरडाओरडा करू नका. टाळ्यांच्या गजरामध्ये या दोन्ही रेड्यांना आपण प्रोत्साहन द्याल अशी आपल्याला मी विनंती करतो.
पाय काढ दादू ए. अरे पाय काढ ए.
सुंदर अशी झुंज, दोन्ही रेडे मालक आणि इतरत्र ओरडणाऱ्या सर्व रसिकांना मी विनंती करतो, झुंज ही सर्वांनाच बघायची आहे.
ए.
रसिक प्रेक्षक सर्वांनी वरच्या साईडच्या बांधावरच्या सर्व रसिकांना मी विनंती करतोय, संपत करेल वाडीतील सर्व आयोजक, बांधावरती उभे असणाऱ्या सर्वांना विनंती करतोय, आपण खाली तरी बसून घ्या, नाही तर मैदानाच्या बाहेर व्हा. संदेश बुरके सोनारगाव मांदोली विरुद्ध अनिल जाधव गाव नरबळ. बांधाच्या वरती असणाऱ्या सर्व रसिक प्रेक्षक आपण मंडळाला सहकार्य करायचं आहे. सुंदर अशी झुंज बघत असताना आपल्या मागे उभ्या असणाऱ्या प्रेक्षकांना सुद्धा ही झुंज बघण्याची इच्छा असते. आपण सर्व बांधावरती उभे असलेल्या प्रेक्षकांनी खाली बसून घ्या. सुंदर अशी झुंज, थोडासा पाहणं होणारी झुंज. रसिक प्रेक्षक, झुंज चालू होण्यापूर्वी आपणाला मी विनंती केली होती, आपण मंडळाला सहकार्य कराल अशी मी आपल्याकडून अपेक्षा बाळगतो. वरच्या बांधावरती उभ्या असणाऱ्या सर्व मंडळींनी त्वरित खाली बसून घ्या.
या मैदानातील पहिली झुंज संदेश बुरके सोनारगाव मालदोली विरुद्ध अनिल जाधव गाव नरवण. सुंदर अशी झुंज आपल्याला बघायला मिळते, परंतु काही प्रेक्षकांचा आक्षेप आहे की त्यांना ही झुंज पाहायला मिळत नाहीये. तरी वरच्या बांधावरती उभ्या असणाऱ्या सर्व मंडळींना मी हात जोडून विनंती करतो की आपण सर्वांनी खाली बसून घ्या. उगाच पुन्हा पुन्हा मंडळांना हात जोडण्याची विनंती करू नका. झुंजीचा आस्वाद घेत असताना बाकी सुद्धा प्रेक्षक वर्गाचा आपण मान ठेवायचा आहे. अतिशय सुंदर अशी पहिली झुंज टाळ्यांच्या गजरामध्ये या रेड्यांना आपण प्रोत्साहन द्या. कोणीही जास्त आरडाओरडा करू नका. सुंदर अशी झुंज आपल्याला पाहायला मिळत आहे. संदेश बुरके गाव मालदोली विरुद्ध अनिल जाधव गाव नरवण. कोणी आरडाओरडा करू नका. सोनारगाव मालदोली, संदेश बुरके सोनारगाव मालदोली यांचा रेडा विजयी झालेला आहे. या विजयी रेड्याचं आणि विजयी रेड्याच्या मालकाचं मंडळाच्या वतीनं मी हार्दिक स्वागत करतो, हार्दिक स्वागत करतो, हार्दिक स्वागत करतो.